नमस्कार मित्रांनो, S I study point या यूट्यूब चॅनल आपले स्वागत. जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत होणाऱ्या आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के व ग्रामसेवक या पदासाठी टाइम टेबल जाहीर झाले आहे. चला तर पाहूया टाइम टेबल. तर मित्रांनो, नॉन पैसा म्हणजेच खालील जिल्ह्यासाठी टाइम टेबल जाहीर झाले आहे. सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यासाठी हे टाइम टेबल जाहीर झाले. हेल्थ हेल्थ वर्कर मेल म्हणजेच आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदासाठी दहा, अकरा, बारा जून दोन हजार चोवीस रोजी नऊ शिफ्टमध्ये परीक्षा होणार आहे. तर health worker male seasonal sparing म्हणजेच आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदासाठी तेरा, चौदा आणि पंधरा जून दोन हजार चोवीस या तारखाला आठ शिफ्टमध्ये परीक्षा होणार आहे. तर ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ म्हणजेच आरोग्य सेविका या पदासाठी सोळा जून दोन हजार चोवीस या तारखाला दोन शिफ्टमध्ये ही परीक्षा होणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं, सर्वांसाठी सगळेजण उत्सुकतेने वाट पाहत होते ती ग्रामसेवक या पदासाठी सोळा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस जून दोन हजार चोवीस या तारखांना ही परीक्षा होणार आहे बारा शिफ्टमध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे जिल्हा परिषदचे टाइम टेबल जाहीर झाले आहे. सर्वांनी अभ्यासाला लागा, जेवढा अभ्यास झालाय त्याचे रिव्हिजन करा. यासाठी S I study point या युट्यूब चॅनलवर नवीन अभ्यासक्रमासह I B P S पॅटर्ननुसार I am P तांत्रिक प्रश्नांचा सराव या चॅनलवर घेतला जात आहे, ते तुम्ही नक्कीच पहा. त्यासाठी S I study point या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.